दोन दिवसाच्या अष्टविनायकच्या ट्रिपमध्ये देवदर्शन देखील केलं, त्यासोबत नदी किनारी गाडी थांबून मॅगी देखील बनवून खाल्ली, आवडीचे फोटोशूट, व्हिडिओ शूट वगैरे देखील केले, वॉटरफॉल्स देखील पाहिले. हे सगळं शक्य झालं का तर आमची बॉडी दमली नाही, आम्ही एकदम कम्फर्टेबल होतो. हे फक्त शक्य होतं जेव्हा आपण एखादी कम्फर्टेबल गाडी रेंटलवरती घेऊन जातो. मी जे आहे ते कारवान यांच्याकडनं जे आहे ती Innova Crysta automatic two point eight लिटरवाली घेऊन गेलेलो होतो. तिच्या पॉवर, तिचा कम्फर्टला तोड अजिबात नाही. दोन दिवसामध्ये आठशे किलोमीटर मी कव्हर केले, तर तुम्हीच कॅल्क्युलेशन करा. लेण्याद्रीवरील गणपती चढणे, त्यासोबत पुण्यातली ट्रॅफिक, पाली मुंबई एक्सप्रेस हायवे, हे सगळं जेव्हा आपण करतो तेव्हा किती दमायला होतं. परंतु इनोव्हा क्रिस्टा असल्यामुळे काहीही अजिबात दमायला झालं नाही. माळशेज घाटवरती देखील गाडीला अजिबात काही त्रास झाला नाही. तो तुम्हाला मुरबाड आणि माळशेज घाटमधील रस्ता माहीत असेल किती खराब आहे, काहीही जाणवलं नाही कितीही खराब रस्ता असला तरी देखील. गाडीमध्ये आम्ही पाच सहा माणसं होतो, त्यासोबत बॅग्स देखील होत्या. लेडीज सोबत असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे एक दिवसासाठी तीन तीन चार चार बॅग घेतल्या जातात, त्यामुळे आम्ही इनोव्हा क्रिस्टाच प्रिफेअर केली, कारण की बूट स्पेस हवा तेवढा मिळाला. एर्टिगा नाही डिसाईड केली, कारण की दोनशे दोनशे किलोमीटर नंतर सीएनजीच्या लाईनीत लागणं अर्धा तास एक तास आम्हाला परवडणारं नव्हतं. हिची एकदा टाकी फुल केली, ती डायरेक्ट पूर्ण सगळी ट्रिप संपल्यावर तिची टाकी जी आहे ती एम्प्टी झाली. आणि त्यासोबतच कारवानवाल्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला जरा थांबायचं आहे नदी किनारी वगैरे, तर त्या लोकांनी गॅस आणि ते सिलेंडर वगैरे ह्याची देखील सोय आम्हाला करून दिली. एवढी त्यांची सर्व्हिस जी आहे ती चांगली आहे. त्यासोबतच सगळ्यांसाठी गाडीमध्ये वॉटर बॉटल देखील अवेलेबल होत्या, तेही कॉम्प्लिमेंटरी. पहिल्यांदा मी एखादी गाडी सेल्फ ड्राईव्हसाठी घेतली आणि त्यामध्ये मला एवढ्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. हँड सॅनिटायझर होतं, टिश्यू पेपर वगैरे, ह्या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या आम्हाला देण्यात आल्या होत्या. त्यामुळे आमची जर्नी जी आहे ती अतिशय कम्फर्टेबल झाली. जर्नीमध्ये आमच्यासोबत एक लहान बाळ देखील होतं, त्याला देखील अजिबात उलटी वगैरे काहीही वाटलं नाही, कारण की इनोव्हा क्रिस्टा तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही की किती कम्फर्टेबल आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये जर लहान बाळ आहे किंवा एजेड व्यक्ती आहेत ज्या लोकांना कम्फर्टेबल गाडी हवी. आता प्रवास करणाऱ्यांमध्ये जे आहे ते खूप प्रकार असतात, त्यातला एक प्रकार असो आम्हाला गाडीशी घेणं देणं नाही, आम्हाला स्वस्तामध्ये इकडून तिकडे पोहोचायचं आहे, त्या लोकांसाठी इनोव्हा क्रिस्टा अजिबात नाही. परंतु असे लोक असतात की बाबा आम्हाला जे आहे ते कम्फर्टेबली जायचे, जर्नी एन्जॉय करायची आहे, स्पेस हवा आहे गाडीमध्ये, आमच्या घरामध्ये जे ते एजेड व्यक्ती आहेत त्यांना कम्फर्टेबल प्रवास लागतो, तर त्या लोकांसाठीच ही इनोव्हा क्रिस्टा गाडी आहे. कारवान यांची गाडी जी आहे ती वेल मेंटेन होती, एसी देखील एकदम चिल होती आणि मजा करत एन्जॉयमेंट करत जे आहे ते आम्ही ही ट्रिप पूर्ण केली. तुम्हाला देखील कारवान यांच्याकडनं जर गाडी रेंटवरती हवी असेल, आता गणपती येत आहेत, गणपतीसाठी हवी असेल सेल्फ ड्राईव्ह किंवा विथ ड्रायव्हर गाडी रेंटवरती हवी असेल तर हा काही त्यांची डिटेल्स आहे, त्यांना तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. किंवा जर तुम्हाला मला काही इन्फॉर्मेशन विचारायची आहे, मला त्यांच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत रेट वगैरे, तर तुम्ही मला देखील कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर वाटतंय तुम्ही आठ जण एकदम कम्फर्टेबल बसून जावेत सेल्फ ड्राईव्हमध्ये आणि जर ड्रायव्हर सोबत जाते तर सात जण एकदम कम्फर्टेबल आरामात, परत बॅग वगैरे ठेवून काही त्रास झाला नाही पाहिजे, कम्फर्टेबल पाहिजे, तर अशा वेळेला तुम्ही त्यांच्याकडनं इनोव्हा क्रिस्टा रेंटवरती नक्कीच घेऊ शकता.